हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळची सुरुवात झाली होती आणि आमच्याकडे आले होते पाहुणे. तर बघा सकाळी पाहुणे आले म्हणून आम्ही थोडेसे खरेदीसाठी आलो होतो इकडे आणि येता येताच असं थोडंसं शूट घेतलं आणि इथे त्या पाहुण्यांसाठी चालू होती ती म्हणजे शॉपिंग. तर काही ड्रेस आणि काही साडीज वगैरे अशा आम्ही खरेदी केल्या आणि त्यानंतर आम्ही वापस जायला निघालो. तर तेवढ्यात थोडंसं थांबलो, आणखीन एक साडी घ्यायची आठवली, परत एक साडी घेतली आणखीन. तर इथे नंतर बिल वगैरे झालं आणि आम्ही परत निघालो. तर आम्ही गाडीवरच गेलो होतो. तर अशा पद्धतीने शॉपिंग वगैरे झाली आणि घरी आलो. घरी आल्याच्यानंतर असं आवरून घेतलं, साधं सिंपल असं Engagement चा कार्यक्रम होता आणि आजच जायचं होतं आम्हाला पुण्याला. खरं तर या कार्यक्रमासाठीच आम्ही थांबलो होतो, कारण कार्यक्रम आपला जवळचाच आणि घरचाच होता, चुलत भावाचाच असं Engagement चा कार्यक्रम होता. मग असं आवरून घेतल्याच्या नंतर इकडे आम्ही कार्यक्रमासाठी आलो. भावाने गाडी पाठवली होती. तर असं मग आम्ही गाडीत बसूनच आलो. इथे आमच्या स्टँडवरतीच असं ताज हॉटेल म्हणून आहे छोटंसं, तिथे ठेवलं होतं हे प्रोग्राम. तर बघा इथे आम्ही सर्वजण असं आवरून कार्यक्रमासाठी निघालो होतो, कारण खूप काही होणार होते. घरी येऊन परत आवरून आम्हाला निघायचं होतं. तर आव कार्यक्रमासाठी थांबणं तर गरजेचंच होतं. आता आपलं काही दूरचं नव्हतं, त्यामुळे मग कारण दुसऱ्या दिवशी येणंही गरजेचंच होतं पुण्याला, कारण क्लास वगैरे मुलांचे सुरू होणार होते त्यामुळं. तर इथे आलो आणि छान अशी इथे आमची एंट्री झाली. बघा छान असं आवरून इथे न छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आणि इथे येता क्षणी आम्हाला थोडा लेटच झाला, कारण आपल्या घरी पाहुणे वगैरे आले की आपण सर्व त्यांना पाठवून करून यायचं म्हटलं की थोडासा लेटच होतो. तर इथं ना सर्वच आलेले होते पाहुणे मंडळी आणि असं फुल भरलेला होता हॉल. तर मला प्रश्न पडला होता आपण कुठल्या साईडला जावं, असं पप्पा म्हणत होते इकडून ये समोरून ये असं म्हणत होते. तेवढ्यात इथं मग माझे काका आणि मावस भाऊ दिसला आलेला. म्हटलं त्यांच्याशी थोडासा वेळ तिथं बोलले, गप्पा मारल्या आणि पुढे आलो तर आमच्यासाठी जागा इथं ठेवलेलीच होती. तर मग आम्ही इथे येऊन बसलो आणि इथे कार्यक्रमाला अशी सुरुवातच नुकतीच होणारच होती, तेवढ्यात आम्ही पोहोचलो, म्हणजे आपण टायमिंगला आलो होतो असं. तर इथे सर्वच तयारी झालेली होती आणि पाहुणे मंडळी सर्व आलेली होती आणि मुलगी पण काही क्षणातच इथे मुलीची एंट्री होणार होती. म्हणजे कसे असं ज्या गोष्ट ज्या म्हणजे ज्यांचा कार्यक्रम आहे आणि त्यांची जर सगळ्यांनाच उत्सुकता असते, तर अशाच नवऱ्या मुलीची इथे आता एंट्री होणार होते. आणि इथे ना आमचे दे देवबाप्पा ओरडतच होते, नवऱ्या मुलीला घेऊन या, नवऱ्या मुलीला घेऊन या. असं वाटत होते की आज लग्नच आहे, पण इथे होता Engagement चा कार्यक्रम. आणि इथं ना सगळ्यांना हळदी कुंकू लावून असं पान सुपारी वगैरे देत होते, चालू होतं हे. हे आमच्याकडे तर सर्रासपणे सगळीकडेच असतं. तर इथे बघा आता एंट्री होणार आहे ते म्हणजे नवऱ्या मुलीची. तर बघा इथे छान अशा आपल्या नवऱ्या मुलीची एंट्री झालेली आहे आणि तिला ना इथे आल्यानंतर सर्वच ज्या आपल्या कुरवऱ्या असतात तिचे पाहुणे मंडळी वगैरे सर्व सोबतच होते तिच्या. आणि तिने आल्यानंतर असं एक वेगळाच माहोल असतो नाही का. तर ती आली वरती स्टेजवरती गेल्यानंतर बघा तिचं तिथं हळदी कुंकू लावून सगळी पूजा वगैरे झाल्याच्यानंतर तिथे तिला जे दिले म्हणजे ते नंतरचे जे कपडे घालायचे असतात ते साडी एंगेजमेंटसाठीची ते सर्व विधी पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर तिला जे कपडे दिले. अशा पद्धतीने इथे सर्वच प्रोग्राम तयार होत चालू म्हणजे चालू होता, तयार सर्वच होते सर या प्रोग्रामसाठी. तर छान इथे असा प्रोग्राम चालू होता. आम्ही सर्वच बसून आणि जे भेटले नव्हते ते या कार्यक्रमात सर्वजण भेटले. मग आपलं काय गप्पा गोष्टी आपल्या सुरूच होत्या, कार्यक्रमही एन्जॉय करणं चालू होतं, गप्पा गोष्टीही चालू होत्या. कारण काही आपण पाच सहा दिवसामध्ये सगळीकडेच आपण जाऊ शकत नाही किंवा सणवार असेल म्हणा, आपल्या घरी असतो, प्रत्येक कार्यक्रमाची आणि सणावाराची आपली आपली एक वेगळीच धावपळ चाललेली असते. आणि सण म्हणलं की इकडे पळापळ तिकडे पळापळ, पदार्थ बनवणे, स आता सण म्हटलं की आपल्या सर्व असतंच हे पूजा अर्चा ह्या गोष्टी. तर ह्या पाच सहा दिवसामध्ये आपण काय करावं आणि काय नाही असं होऊन जातं. तर अशा वेळेस ना काही ठिकाणी आपल्याला बोलवलं तरी जाणं होत नाही. जसं की गावातच मामा वगैरे आहेत, आत्यांचं घर इकडे तिकडे असं कुठे जाणं झालं नाही. तर ह्या प्रोग्रामच्या निमित्ताने बरेचसे पाहुणे मंडळी आमच्या गावात असल्यामुळेच ह्या प्रोग्रामच्या निमित्ताने ना इथे सगळेजण जमा झाले होते. मग बऱ्याचशा त्या गप्पा गोष्टीच मग आमच्या चालू होत्या. एका निमित्ताने असं वाटलं की थांबलोय ते बरंच झालं ह्या प्रोग्रामच्या निमित्ताने, कारण सर्वजण इथे भेटले. प्रत्येकाच्या घरी आपण नाही जाऊ शकत आणि बोलवलं असेल तरी आपल्याला जाणं शक्य होत नाही. काही आपल्या मागेही धावपळ असते, काही कामं असतात त्यामुळे. तर इथे छान असं ह्या नवऱ्या मुलीचं औक्षण करून झाल्यानंतर तिला साडी वगैरे दिल्यानंतर ती आता गेली होती चेंज करायला आणि त्यानंतर मग इथं एंट्री झाली ती आमच्या अमोलदादाची. तर तो आला इथे, त्यांना पण सगळ्यांनी असं जे आहेर वगैरे होता त्याचंही फोटोशूट चालू होतं. इथे काही फोटोज वगैरे त्याचेही चालू होते. जसं की तिचे पहिल्यांदा आल्या आल्या इथं फोटोज वगैरे चालू होते ना, तसं त्याचेही काही फोटोज काढले. आणि त्यानंतर बघा हे नवऱ्या मुलीचे आहेत भाऊ आणि वहिनी, त्यांनी हे असं त्यां त्याला आहेर वगैरे दिला, गिफ्ट वगैरे. आता सगळीकडे चालू आहे ना एकमेकाला गिफ्ट देणं वगैरे, म्हणजे जसं की नवरदी नवरीला जसं पहिले आपण साडी गिफ्ट म्हणजे मेकअपचं असं आपण देत होतो, तर तशी सर्वच किट आता इथं अमोलला पण आमच्या सर्वच दिलं बरं का त्यांनी. असं परफ्यूम असेल, असं सर्वच गोष्टी काही असतील ते त्याच्या त्याच्या ज्या मेंट्स असतात त्या सर्वच गोष्टी, ड्रेस वगैरे ते सर्वच किट अशी त्यांनी इथे दिली. आणि खरंच करल तेवढं थोडं आहे असं म्हणतात, ते खोटं नाही बरं का. मग इथं नवऱ्या मुलीची एंट्री झाली आणि ती आल्यानंतर बघा तिचंही इथं ओटी भरल्या पाच बायकांनी आणि तिनेही सर्वांना रिटर्न गिफ्ट ठेवले होते. ऑप्शन तिचं ओटी भरल्यानंतर सर्वांनाच ती गिफ्ट ठेवले होते, तिने ते गिफ्ट दिले. मग इथं अमोलचंही त्याला आहेर वगैरे चढवून झाल्यानंतर मग गुच्छ वगैरे पुष्पगुच्छ दिला एकमेकांना आणि त्यांना दोघांना इथं वरती चेअरवरती बसवलं. असं वाटत होतं की लग्नच आहे आणि खरंच हौसेला मोल नाही म्हणतात ते खरंच ना. तर इथे बघा नवर नवरदेवासाठी आमच्या ना चांदीची वाटी आणि सोन्याची काडी असंही केलं होतं आणि त्याला त्यांनी स टिळा लावला त्यांनी नवरदेवाच्या.
मेहुण्यानी म्हणजे नवरीच्या भावानी. तर इथे Engagement ची अशी छान तयारी केली होती. असं छान इथे रिंगसे सजवलेलं होतं, हे बघा तुम्ही पाहू शकता. तर इथे ना एकमेकांना तिथं रिंग घालणं हे चालू होतं. आता Engagement चालू होती आणि असं छान इथे बघा कसं छान डेकोरेशन केलेलं आहे. कितीही केलं तरी कमीच असतं असं अस असंच इथे वाटत होतं. म्हणजे कितीही सजावट करा कमीच आहे असं वाटत होतं की म्हणजे किती केले बघा सगळ्याच गोष्टी त्यांनी, कुठलीही गोष्ट इथं ठेवली नव्हती. आणि खरंच हौस म्हणजे हौसच असते, हो की नाही. तर इथे Engagement त्यांची चालू होती. एकमेकांच्या बोटामध्ये ते रिंग घालत होते आणि फोटोज जसे फोटोग्राफर सांगतील तो व्हिडिओवाला सांगेल तसं ते करत होते. एकमेकांना ते अंगठी घालत होते आणि तिच्या पहिल्या बोटात अंगठी होती ती तिने काढली आणि मग अमोलने दुसरी अंगठी तिला ती घातली नवीनवाली. तर असे बघा छान असा जोडा शोभतोय ना, मेड फॉर इच अदर म्हटल्यासारखं. तर छान इथे त्यांची जोडी छान झालेली आहे आणि आता काही दिवसातच त्यांचं लग्नही आहे. पण हौस होती त्यांना की अगोदर प्रोग्राम हा करायचा, कारण पुन्हा एकाच दिवशी सगळ्या गोष्टी होत नाहीत असं म्हणून. आणि बघा फायनली त्यांची Engagement झाली आणि Engagement इथे झाल्याच्यानंतर इथे बाकीच्यांचं चालू असतं की झाली एकदाची Engagement, चला आता जेवायला बसा. आणि गावाकडं तर हेच असतं बरं का, लगेच इकडे पुरुष मंडळी पण उठून यांची इकडे रिंग सेरेमनी चालू आहे तोपर्यंत तर सगळे इथं, कारण कार्यक्रमाला पण उशीरच झाला होता, दोन अडीचच्या दरम्यान हा कार्यक्रम प्रा पार पडला इथे. आणि परत ह्यांचं चालूच होतं नाही का, फोटोशूट वगैरे, केक कटिंग, ह्या सर्व गोष्टी, अमोलचं औक्षण असेल, ह्या सर्व गोष्टी चालूच होत्या. लगेच पुरुष मंडळी तिकडे उठले आणि जेवायला बसले. तर तिथे जेवणाची पलीकडच्या साईडलाच व्यवस्था होती. आणि इथे ह्यांचे हे फोटोशूट वगैरे हे झाल्याच्या नंतर आम्हीही गेलो आणि आम्ही पण इथे फोटोज काढले आणि त्यानंतर आम्हीही जेवणाचा इथे आनंद घेतला. आणि जेवण केल्याच्या नंतर बघा आम्हाला यायचं होतं घरी. मग दुसरा भाऊ आला माझा आणि त्यांनी म्हटलं चला मी तुम्हाला सोडून येतो. आणि त्यांनी मग असं गावात आम्हाला सोडून आले. आणि घरी आल्याच्या नंतर मग काय चालू होतं ते म्हणजे आवरावर बॅगा आवरल्या आणि चला निघायचं होतं, तिकडे घरी जायचं होतं. सासर माहेर गावात असल्याचा हा एक दोन्ही प्रोग्राम अटेंड करता येते आणि दोन्हीकडे धावपळ होते. तर इथे बघा चुडे वगैरे बसवून घेतले, बांगड्या मी ह्याच ठेवल्या कारण त्या आता पर्समध्ये ठेवल्या होत्या, नवीन घेतलेल्या बांगड्या त्या काढायच्या घालायच्या म्हणून मग ह्याच बांगड्या राहून दिल्या. आणि मग इथे चुडे वगैरे बसवून घेतले आणि इथे आता निघायचं होतं. आभाळ तर एवढं भरून आलं होतं की काही सांगू नका. मला घरी तिकडच्या जाईपर्यंत पाऊस किती येतोय की काय नाही की असं वाटत होतं. भरपूर असं आभाळ भरून आलं होतं आणि जायचं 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 असं चाललेलं थोड्या वेळातच असं वाटत होतं किती बरसतोय. पटकन भावाला फोन करून बोलवून घेतलं आणि मग दोन गाडीवरती सामान पाठवलं आणि पोरांना पाठवून दिलं तोपर्यंत समोर. आणि इथे आल्याच्यानंतर बघा मग इथं आमची इथलं काही सामान घ्यायचं होतं, ती लगबग चालू होती. तर सर्वजण एकत्र जमले होते, आम्ही जाणार म्हणून सर्वजण इथे आलेले होते. आणि बघा हा आमचा देवांश, हा ना नॉटी बॉय आमचा कसा मस्ती करतोय. तर मम्मीच पाहिजे त्याला, मम्मीशिवाय कोणी लागत नाही. सगळ्याकडे काय एवढं जात नाही, कारण कसं मुलांना चार दिवस आल्यानंतर तिकडे सगळ्यांची सवय असते ते आणि त्यांच्या घरच्या सगळ्यांची सवय असते आणि इकडे आले की चार दिवस मुलं असेच करतात आणि रमे रमेपर्यंत तर त्यांची जायची वेळ होते. तर असं चाललं होतं आणि आम्ही फायनली निघालो आणि निघता क्षणी, घरातून निघाल्या क्षणी पाऊस चालू झाला होता. थोड्या वेळात पाऊस थांबला आणि मग असं सूर्यास्ताच्या वेळेस बघा असं छान असं शूट घेतलं. इथं आम्ही निघालो होतो. खूप छान वातावरण होतं. तर नुकताच असा पाऊस पडून गेला होता, सूर्य मावळतीला जात होता आणि असं छान नयनरम्य दृश्य होतं. नको नको वाटत होतं, पण आपल्याला मुलांसाठी तर जावंच लागतं. तर अशा वातावरणात आणि अशी आमची प्रवासाची, परतीच्या प्रवासाची सुरुवात झाली होती. आणि आम्हाला यायचं होतं इकडून बार्शी मार्गे, कारण आहोंच्या मित्राच्या घरी आम्ही जाताना किंवा येताना तर आम्ही येतच असतो. तर इकडे आलो. इकडे आल्याच्या नंतर आई काय ऐकतच नव्हत्या की म्हणल्या गेल्या वर्षी पण तू आली आली नाही आणि यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी बाबा वारले होते, म्हणजे त्यांचे सरांचे बाबा वारले होते, त्यामुळे आम्ही त्यावेळेला दिवाळीत नव्हतो आलो, म्हणून मग गेल्या वर्षी नव्हते आले, म्हणून यावर्षी त्यांनी ऐकलेच नाही. वर्ष श्राद्धाला आलो होतो, मग तू तशीच गेली असं त्यांचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी साडी वगैरे असं आणली होती. तर नको नको म्हटलं पण ऐकलं नाही. फराळाचं वगैरे सर्वच त्यांनी दिलं. आणि बघा घरून निघालो आम्ही आणि बाहेर त्यांनी घेऊन आले आम्हाला जेवणासाठी इथे या हॉटेल बालाघाटवरती आणि इथे जेवण केलं आणि जेवणाचा सुंदर आनंद घेतल्यानंतर पुण्याच्या दिशेने परत निघालो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.